Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
कोंढव्यातील खडीमशीन चौकातील मुख्य रस्त्याशेजारी जो पेट्रोल पंप आहे, या पेट्रोल पंपाशेजारी एका व्यक्तीची गोळ्या घालून आणि कोयत्याने वार करून हत्या करण्यात आलेली आहे. नेमका हा व्यक्ती आहे कोण, ही हत्या कशी झाली आणि याची कारणं काय हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे सर आहेत. सर, कोण हा व्यक्ती आहे, कुणाकडून हे केलेलं आहे आणि किती वाजता ही सगळी घटना झालेली आहे, एकूण घटनाक्रम काय आहे?
कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये को खडी मशीन चौकापासून शंभर मीटर अंतरावरती एक एच पी पेट्रोल पंप आहे. त्या ठिकाणी दुपारी साडेतीन वाजता फायरिंग झाल्याबाबत आणि फायरिंगमध्ये इसमाचा मृत्यू झाल्याबाबत पोलिसांना माहिती मिळाली. लागलीच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी एक रिक्षा ड्रायव्हर गणेश काळे यांचा जागीच मृत्यू झालेला होता.
सर, हा गणेश काळे नेमका आहे कोण, त्याचा व्यवसाय काय आहे, तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे की सर्वसामान्य आहे?
गणेश काळे हे येवलेवाडीमधील राहणारे आहेत. ते रिक्षा ड्रायव्हर आहेत, त्यांची स्वतःची रिक्षा आहे आणि कोंढवा परिसरामध्येच ते व्यवसाय करतात. कोंढवा पोलीस स्टेशनला त्यांच्यावरती एक मुंबई दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हा दाखल आहे.
गणेश काळेचा जो भाऊ आहे समीर काळे, तो वनराज हत्या प्रकरणात कारागृहात आहे अशी माहिती समजते, हे खरी आहे का माहिती?
बरोबर आहे, ही माहिती खरी आहे.
मग वनराज हत्या प्रकरणाचा बदले घेण्यासाठी गणेश काळेवर हल्ला केलाय व आंदेकर टोळीने असं काही समजतंय, असं काय आहे?
याबाबत परिमंडळ पाच मधून जवळपास आम्ही दहा पथकं तयार केलेली आहेत आणि गुन्हे शाखा ही समांतर तपास करत आहे. लवकरच माहिती आपल्यापर्यंत येईल.
नक्की किती लोकांनी गोळ्या झाडलेल्या आहेत, किती राऊंड फायर झालेले आहेत, याबाबत काय माहिती सर?
यामध्ये दोन मोटरसायकलवरती चार इसम आलेले होते आणि त्यांनी जवळून चार गोळ्या त्यांच्यावरती झाडलेल्या आहेत.
कोयत्याने देखील हल्ला केल्याची माहिती समजते?
बरोबर, डोक्यावरती एक कोयत्याचा वार आहे.
सर, कोंढव्यासारख्या परिसरात सेन्सिटिव्ह परिसर आहे, शस्त्र येतात, दिवसाढवळ्या खून खुनाचे प्रकार घडतात, इंटेलिजन्सला हे काही माहिती नव्हतं की अशी काही घटना घडू शकते?
इंटेलिजन्स तर आम्ही सततच कलेक्ट करत असतो आणि त्याच्याच आधारे आम्ही लवकरच घटनास्थळी पोहोचून लवकरच आरोपीपर्यंत सुद्धा आपलं
इंटेलिजन्स फेल्युअर म्हणावं लागेल सर?
असं म्हणता येणार नाही. निश्चितपणे ट्वेंटी फोर सेवन आम्ही आरोपींच्या बाबतीत वर्कआउट करत असतो. Thank you.
किती वेळात सर आरोपी ताब्यात घेतले जातील, काय नेमकं?
नक्कीच लवकरात लवकर आरोपी ताब्यात घेण्यात येतील आणि आपल्याला कळवलंही जाईल तसं.
आपण पाहतोय की लवकरात लवकर आरोपींना ताब्यात घेतलं जाईल अशा प्रकारची माहिती पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे सर यांच्याकडून दिली जाते. मात्र दिवसाढवळ्या मुख्य रस्त्यावर एका रिक्षा चालकाला डोक्यात कोयते मारले जातात आणि पाच ते सहा राऊंड गोळ्या देखील फायर केल्या जातात. ही धक्कादायक घटना आहे. लवकरात लवकर आम्ही आरोपींना पकडू अशा प्रकारचं पोलीस आयुक्तांकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन रोहितसह Ajinkya Dhaygude, T V nine Marathi, Pune.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.